हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहात आहे. कसे आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना व्हेरी गुड मॉर्निंग. कारण आजचा व्हिडिओ हा आपला सकाळी सकाळी चालू केलेला आहे. तर माझ्या एका ताईंची सारखी बऱ्याच वेळा कमेंट आहे, तर पूनम ताई तुम्ही सांगलीला कधी येणार आहे? तर शंभर टक्के ताई तुमच्या कमी सांगलीला येणार आहे. तर आजचा व्हिडिओ आज येईल का उद्या येईल हे नाही सांगता येत, पण तुम्ही खूप छान कमेंट करताय. मी आता तुमच्या कमेंट चुकतात टायपिंग करताना, तर मी समजून घेते. तुमचं आमच्याबद्दलचं प्रेम हे कमेंटद्वारे समजत आहे. आणि मी ज्या वेळेस तुम्ही मला पत्ता दिलेला आहे नक्की येण्याचा प्रयत्न करेल. जर तुमचा इन्स्टा I D असेल तर तुम्ही मला तिथं इन्स्टाला मॅसेज करू शकता. तर माझी इन्स्टा I D आहे पूनम देव एकोणपन्नास तीस, असं सर्च केलं की लगेच येऊन जाईल. तर तुम्ही मला अगोदर तिथं इन्स्टाला फॉलो करा, म्हणजे फॉलो नाही केलं तरी चालेल, पण प मेसेज करा म्हणजे मला समजेल की मला आणि तुमचा ॲड्रेस भेटेल. ज्या वेळेस मी येणार आहे तर मी नक्कीच येणार आहे. मार्चमध्ये मी कोल्हापूरला येणार आहे, त्यावेळेस तुमच्याकडे नक्की येईल. आणि सगळ्या गोडताईंना आणि दादांना तर सगळ्यांनी चहा घ्यायला या. तर इथं मी चहा करायला ठेवलेला आहे. माझी कणिक मळून झालेली आहे. हो, आत्ता उठलेला आहे. तर इथे बघू शकता, तर इथे बघू शकता मी अशी गव्हाची कणिक मळून ठेवलेली आहे, कारण दाजींना चहा आणि चपाती खायची होती. आणि आमचं ओंबडा आत्ताच उठलेला आहे. ओ पाणी तापत आहे त्यामुळे बघतोय. आणि ओम आत्ताच उठलेला आहे. तर तिकडची खिडकी पण उघडलेली नाहीये. बघा इथून कसं खिडकीतनं व्ह्यू दिसतोय छान मस्तपैकी. तर दाजींनी बाहेर मटकी धुतलेली आहे, ती मटकी काढायला जायचं आहे. तर म्हटलं थोडासा व्हिडिओ सकाळी सकाळी घेऊया. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे की दाजींनी काळूबाईला काही नवस केला होता मला नाही माहिती, पण आम्ही गेलो होतो काळूबाईचा नवस फेडायला, चिवताईबद्दलच केलेला असेल. तर काळूबाईला गेलो होतो, त्याला आठ पंधरा दिवस होऊन गेले, पण व्हिडिओ टाकायला वेळच नाही भेटला. काय सगळं गोंधळ आणि गडबड मी तुम्हाला सांगितल्यासारखं. दाजी कुठं बाहेर गेले की मोबाईल घेऊन जातात आणि मग सगळं अवघड होऊन बसतं. आणि दाजींचा मोबाईल मी जर घरी ठेवला तर मग त्यांना कॉन्टॅक्ट होणार नाही, म्हणून तो मोबाईल I D त्यांच्या मोबाईलमध्ये आहे. तर बघूया काहीतरी याच्यातून एक पर्याय काढायचा आहे आपल्याला लवकरच, तर बघूया मग. तर चला आता चपात्या वगैरे करते. अगोदर दाजींना चहा चपाती देते आणि त्याच्यानंतर मटकी काढायला जातो. तर माझी चपाती झालेली आहे पहिली. तर या तुम्ही चहा चपाती खायला. तर मस्तपैकी आजच्या नाश्त्याला, म्हणजे रोज रोज नाश्त्याला नाही खात असं चपाती वगैरे, आज खूप दिवसातनं दाजींची इच्छा होती चहा आणि चपाती खायची, तर म्हटलं चला. आणि खूप अशी त्यांना नॉर्मली अशी भाजलेली नाही आवडत, अशी थोडीशी करपवलेली खूप आवडते. तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे असं गावरान तूप चहा चपातीसाठी, चपातीला लावण्यासाठी.
चहा चपाती म्हटलं की लहानपणीची आठवण येते बघा प्रत्येकाला.
सकाळी आठ ते संध्याकाळी सहा पर्यंत ही वाहतूक बंद असणार आहे आणि ही वाहतूक नवीन मार्गामधून वळवण्यात येणार आहे, नवीन मार्गामधून वळवण्यात येणार आहे.
तर चला पटपट चपात्या आवरून घेते. चला आता मी चालले आले आहे मुलीला सोडवायला. तर बघा मुलांबरोबर आई पण शिकत असते बर का. मुलांचं दप्तर घेणं, डब्बे घेणं.
पण आता डब्बे नाही आहे माझ्याकडे.
<laughs> तर चला मला पण थोडस फील येतोय इकडं आमचा.
तर ना एक व्हिडिओ इन्स्टाला आहे, म्हणून मला कोणी नेत नाही.
हम्म चला.
आयला नॉनसेन्स,
नाही नाही म्हणून मी तुम्हाला कुठे नेत नाही, जाईन तिथं इज्जत घालवता नॉनसेन्स.
इज्जत घालवतात नुसती. मी ना एकदा आता तुझ्यासारखंच केलं ना, बरोबर ना?
ती एक व्हिडिओ आता जास्त व्हायरल होतोय, त्याच्याबद्दल आम्ही बोलतोय. तर चला इथं क्लास जवळच आहे, त्याच्यामुळं ऊन आता उन्हाळा खूप सुरू होत आहे.
कसलं डार्क दिसतंय.
<laughs> बाय पाठीमागं बघा गाय वगैरे आमच्या शेजारी आहेत बरं का. <laughs> आमच्या नाहीत, आम्ही दाखवतोय, नाही तर म्हणताना आमच्या आहेत काही. तर माघारी येऊन ओमचा डब्बा भरायचा आहे.
ते एक एक मावशी खूप छान कमेंट करतेय,
हम्म तर चलो चलो स्कूल को जाएंगे हम.
मम्मी आहे मैं जाऊंगी.
जवळ आहे त्याच्यामुळं काय अडचण नाही. आणि त्याच्यानंतर ती शाळेत जाणार आहे, शाळा पण जवळ आहे, है का नाही ताई?
मी क्लासला जाऊन
आणि आमची ताई खूप दिवसात शाळेत चाललेली आहे, म्हणजे दोन तीन दिवस झालं जातीये, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तिच्या हाताचं ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्यामुळे सध्या ती सुट्टीवरती होती, पण आता जायला लागली शाळेमध्ये. आणि लय आवाज येतोय बाय गाडीचा, काय करतोय? अरे झाड कापतेत का बघा, झाड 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 पडलं, झाड पडलं.
यू
मी म्हणते गाडीच ही करते, पण ते कटर होतं का माहितीच नाही आपल्याला, मला काय माहिती, मग आपण घेतलं असतं त्या मुमेंटला. तर चला बाय बाय. आता मी त्याला सोडवायचं शाळेमध्ये.
दाखव दाखव पुढं.
आता हात तिचा बरा होता काय.
अजून एकदा करत ते.
अरे ते घराजवळ झाड आहे ना एकदम, त्याचे मुळं वगैरे घरात शिरले असते त्याच्यामुळे पडलंय. तर जाताना मी बटाटा शिजायला घालून गेले होते, तर आता बघू. अरे शिजला नाही की रे, पाणी त्याच्यामध्ये तसंच आहे ओम, ते पाणी आटून द्यावं लागतं. म्हटलं लईच माझा हुशार पोरगा शिजले शिजले म्हणतोय, पण त्यातलं पाणी आटलं नाही सोनिया. असंच येणार आहे का डब्याला? तर पाणी आटून देते, मला वाटलं शिजलंय. आता दाजी चाललेले आहेत, ओमच्या ज्या पॅन्टच्या चेन वगैरे तुटलेल्या आहेत, तर तो आज विदाऊट ड्रेस घालून गेलेला आहे, कारण सकाळ सकाळ मला पण येतं टेलर काम, पण चेन परफेक्ट बसवता येणार नाही. तर दाजी दाखवा की निघालेले आहेत.
आपल्या गाडी नसल्यामुळं खूप अडचण होती. बघू आता काहीतरी ऍडजस्टमेंट करू. चाललेत पॅन्टला चेन लावून आणायला, जी एक जुनी होती. आता दोनच महिना शाळा राहिलेली आहे त्याची, जास्त दिवस राहिलेली नाही, त्याच्यामुळं विनाकारण नवीन ड्रेस घेऊन कारण काय उपयोग होणार नाहीये, त्याच्यामुळं नाही घ्यायचा. आता ह्याच्यात आहे ह्याच्यातच ऍडजस्ट करू. आता पुढच्या वर्षी पाचवीला जाईन त्यावेळेस दोन ड्रेस घेणार आहे, मग होऊन जाईन. आणि त्याला काय झालंय, त्याची थोडीशी वमची तब्येत असल्यामुळं त्यांच्या त्यांना वरून शासनाकडून त्याच्या मापाचा ड्रेसच नाही भेटला, एकच भेटलाय, तो ड्रेसच रोज घालून जायचं. आणि तुम्हाला माहिती प्राथमिक शाळेमध्ये म्हणजे की सगळ्याच शाळांमध्ये माती वगैरे असते पटांगणामध्ये, ते लेकरं खेळतात वगैरे, ते खराब होतं युनिफॉर्म. त्याच्यामुळं मग आता चला मग हे म्हटले दाजी म्हटले आणू मी चेन लावून आणतो जुन्या पॅन्टला पण, म्हणजे आज उद्या एक घालायला होईल. तर चला आता बाकीचं काम आवरायचे आहेत, मुलं शाळेत गेले, दाजी पण त्यांच्या कामाने गेले, ओम पण गेलाय. आज आलेलो आहे आम्ही बाजारला येताना. आता आम्ही असं फ्रुटी पेलेला व्हिडिओ जर बघितला तर पोरं लय वरडते, म्हणते मम्मी पप्पा चांगली मज्जा करते. पोरांची पोरं झाल्यानंतर पोरांची लय भीती असते बाबा. दरवाजा नीट लावल्या गेलाच नाहीये. तर बाजार इकडे बघा, माग बाजार भरलाय. तर चला आता आम्हाला डोक्यावर न्यायच्यात पाट्या, इथं पिशवी आमच्या हातामध्ये दे पाटी. बघा दाजी मला सोडून फ्रुटी पेत आहेत.
बायकोची बायकोची उष्टी पिते.
हा उष्टी पेत आहे का? खोटारडी, खोटं नका बोलत जाऊ, मला सोडून सगळी बाटली पेले तुम्ही. तर आता आम्ही दुकान वगैरे लावलेलं आहे आणि खूप ऊन आहे, त्याच्यामुळे उन्हामुळे काही गिऱ्हाईक एवढ्या लवकर येत नाही. तर बघा हे मामा आलेले आहेत, जागा विचारतात तर जागा नाही, जाग्याचं खूप अवघड आहे बाजारामध्ये. असा बाजार भरलाय पण ऊन असल्यामुळे गिऱ्हाईकाचा खूप प्रॉब्लेम आहे. डोंगरे आला नाही काय, डोंगराची जत्रा होती ना, नाणी आली वज घेऊन, नाणीला खूप आयुष्य उतरू लागेल नाणीला.
नाणी आली, नाणीचे नाव काढून नाणी आली, नाणी नाणी आली का नाही?
तर चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. नाणीला वज उतरू लागते ते. नाणी जागेसाठी आलते ते बघते माणूस, अहो जागा लागते त्याची त्याला. <coughs> तसा बाजार भरलेला आहे, <coughs> ऊन आहे त्याच्यामुळे असं छत्र्या वगैरे. बाबी बाबी तिकडची जागा सोडून इकडे का आलाय, का आलाय, काय काम आहे तुमचं?
हाकलून.
तिकडं का गेला, का आला ह्या जागेवर? इकडे आलाय चहावाला, एवढा उन्हाचा चहा घ्यायचा आता. पाहुणी कशाला जागा दिली तुम्ही बाबीला?
माझी जागा आहे म्हणून मी येणार आहे ना.
बरोबर आहे, सोडून गेला तरी नाही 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 व्यवहाराने बरोबर आहे.
दाजींचं चाललं एवढं उन्हात आणि मला इथं ठेवलेला आहे चहा. आणि हा आहे बघा बाजार. उन्हामुळं काही जास्त दिसत नाहीये. प्रत्येकाचा धंदा झाला पाहिजे. तर आम्ही एवढ्या उन्हाचा चहा पितोय आता. तर चला आता गिराईक आलंय, गिराईक द्यायचंय. तर नानी मला काय घेऊन आली खायला? पेरू.
बहिणीने दोन पिरू आणले बघ.
दोघांसाठी, पोरांसाठी का नानी? होय. तो काय काळा घेवडा आहे का? दाखव सोलून कसला असतो काळा घेवडा. विद्याताईला लय आवडतो तो. घ्या ना, बघ ना काळा घेवडा कसा आहे. छान लागते भाजी त्याची. घ्या तर इकडे तर घ्या ना, एक एक क्षण घ्या ना.
अरे महाशिवरात्र आता.
महाशिवरात्र आहे, एक सण येतो पण सगळे असंच म्हणतात मग एका सणाला नाही असं नाही. आ हा हा नाही तो कलर नाही आला ना आणि त्याला. आणि त्या भाजीवाल्यांना तर आम्ही आमच्या जागेवर बसवलोय, पाच पाच गाड्या भाजी देणार आहे आम्हाला. किती किती गाड्या, किती गाड्या देणार आहे?
पाच गाड्या.
<laughs> दोन मिनिटात मोकळे, लगेच जा घरी. <laughs> बाजारात आले तर थोडंसं हसून खेळून सगळ्याशी गमती जमतीनीच करायचं असतं, भांडायचं नसतं बाजारामध्ये. थोडीशी जागा शिल्लक होती, नानीला म्हटलं ॲडजस्ट करू आपल्यामध्ये आणि देऊ त्यांना जागा. एका शेतकरी आहेत. तर चला आता हा व्हिडिओ इथे संपते. सगळ्यांना बाय बाय.